तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे परत एकदा तुमचं आमच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये, है ना.
हम्म.
तर तुम्ही म्हणत असाल आज काजल एवढे का मेकअप केला. <laughs> काजलला आज फोटो वगैरे काढायचे आहेत मोबाईलमध्ये.
छान दिसते ना?
छान दिसतेस. नवीन साडी होती, जो स्टॉक आणला होता त्यातली साडी ही घेतली तिने, त्यातली काढली.
मला पण आवडली होती, पिंक कलर पाहिजे होता, मग घेतला.
हां त्यातल्या ज्या एक नवीन साडी तिने घेतलेली आहे, ब्लाऊज वगैरे शिवला.
हम्म.
आणि
आज म्हटलं मस्तपैकी व्हिडिओ फोटो काढावा म्हणून मग आवरलं होतं. तर आजचा विषय कमेंट्स.
आज कसं, आज आम्ही पूर्ण कमेंट्स रीड करणार आहे सगळ्यांच्या, छोट्या मोठ्या सगळ्या सगळ्यांच्या. खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत आपल्याला, है ना काजल.
हां,
प्रत्येक व्हिडिओवरती बऱ्याच कमेंट आहे आणि त्या सगळ्या कमेंटला आपण रिप्लाय देणार आहे. तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ बनवून का कमेंट करताय, म्हणजे कमेंटचे रिप्लाय देताय, तर कमेंटच अशा आहेत की आपल्याला तिथं टेक्स्ट मेसेजमध्ये आपल्याला पूर्ण ते आपल्याला रिप्लाय देता येत नाही, म्हणजे हां.
तुम्ही सगळेजण एवढं प्रेमाने कमेंट्स करतात तर व्हिडिओ तर बनवलाच पाहिजे ना. मग त्यासाठी म्हटलं यांना की मस्तपैकी व्हिडिओ बनवूया, सगळ्यांच्या कमेंट्स आज रिप्लाय करून टाकूया, कारण कमेंट्स वाढत चालल्यात मग नंतर लय लोड पडेल.
घ्या आता पहिल्यापासून.
मी घेऊ?
हां, इकडं घ्यायचा एक तर कमेंट आहे सगळं.
हां,
प्रत्येक स्क्रीनशॉट घेतला आहे मी प्रत्येक कमेंटचा, आणि आपण स्क्रीनवर पण बघणार तुम्ही आता कमेंट सगळ्यांच्या. त्यामुळं पहिली कमेंट वाच.
वाचू पहिली कमेंट. कोमल रंजने ताईची कमेंट आहे. बरोबर आहे, चांगल्या वेळी सगळे येतात, वाईट वेळी कोणीच नसतं. तू काळजी करू नकोस, सगळे चांगले होईल तुमचे. ज्याचं कोणी नसतं त्याच्या पाठीशी देव उभा असतं. तर कोमलताईंनी कमेंट केलेली आहे.
तर खरंच ताई, खरंच असते.
आम्ही अनुभव पण घेतलाय, कारण त्या कसं आहे, दोन हजार चोवीसमध्ये ना खूप साऱ्या आधीच्यापेक्षा दोन हजार चोवीसमध्ये खूप साऱ्या गोष्टी फेस केल्या होत्या. सगळ्यात जास्त तर हे बिमार पडले आणि जेव्हा काम सुटलं ना त्या टायमिंगला खूप जास्त हाल झाले होते. कोणी सपोर्टला सुद्धा नव्हतं. आमचं आम्हालाच करावं लागलं. कुठून तरी आमचं आता व्यवस्थित चालू झालं आहे ना हो? कोणी साथ नाही दिली, पण चालू झालं कसं तरी केलं.
बरोबर. तर आजचा व्हिडिओ म्हणजे खूप मोठा होणार आहे.
हां, पण शेवटपर्यंत बघाल.
बघा आता, हां, प्रत्येकाचे कमेंट आज वाचणार आहे आपण.
कुंदा खिरडे म्हणून कमेंट आहे दादांची, खूप ताईंची आहे का?
त्यांची त्या त्या ताईंची आहे. हां.
कुंदा, सॉरी. हां, खूप चांगली काळजी घेता दादा तू. मी खूप आधीपासून तुमच्या व्हिडिओ व्हिडिओ पाहते, कमेंट पहिल्यांदाच केली, छान असतात व्हिडिओ मस्त. तर धन्यवाद ताई, खूप छान कमेंट करता, असेच व्हिडिओ बघत राहा आमचे. आरती ताईंची कमेंट आहे, आरती मदाने, ताई शिळं खात जाऊ नकोस, चांगलं नसतं प्रेग्नन्सीमध्ये. तर शिळं नाहीच खात मी तसं शक्यतो, पण कधी कधी नाही का चहा चपाती वगैरे, चपाती राहिलं तर फेकून देऊ वाटत नाही म्हणून मग चहा चपाती.
आणि त्या दिवशी तिनं कढी खाल्लेली, रात्री उरलेली.
हां, कढी पण छान लागते कढी तशी.
नेक्स्ट कमेंट आहे अरुण इंगळे दादांची, हा व्हिडिओ पण छान वाटला. त्यांची नेहमी कमेंट असते.
हां, तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. आता नेक्स्ट कमेंट आहे पप्पू पी सी एक्स असं काहीतरी I D आहे त्या दादांची.
हं.
तर ते म्हणतायत की मी निकिता अंबोरे आहे दादा, तुमच्या तुमच्या व्हिडिओला माझी कमेंट राहतेच, पण मी आत्ता बाहेर गावी आले आहे माझ्या मम्मीकडून कडे, म्हणून माझी कमेंट थोडी लेट होत आहे तुम्हाला.
हं. निकिता आंबोरताई.
आणि व्हिडिओ पण खूप छान केला, रोज टाकत जावा. आणि माझा फोन थोडा खराब झाला आहे, माझ्या भावाचा फोन आहे, तरी मी तुमचे व्हिडिओ बघते. <laughs> तर धन्यवाद ताई.
तर धन्यवाद ताई. हां.
ताईंचा मोबाईल खराब झाला तरी पण भावाच्या ह्याच्यावर सर्च करून बघता, खूप छान वाटलं.
हं. <chuckles>
आणि आम्ही जेव्हा पण व्हिडिओ टाकत नाही ना, निकिता ताई दरवेळेस यांना कमेंट्स करतात की दादा व्हिडिओ टाका, दादा व्हिडिओ टाका. तर धन्यवाद ताई.
तर आता ताई रेग्युलर व्हिडिओ चालू आहेत आमचे, तर रेग्युलर बघत राहा.
रेग्युलर चालू आहे, प्रयत्न करतो तरी आम्ही डेली अपडेट ठेवायचा.
हां.
नेक्स्ट कमेंट आहे दिव्या पाटील ताईंची, हाय हॅलो म्हणून केलेली आहे. तर नमस्कार ताई. नेक्स्ट आहे विश्वजित लोंढे यांची कमेंट आहे दादांची.
हं.
खरे तर भांडण झाले तर जास्त प्रेम वाढते असं मला अनुभव आहे. संसारात छोटे मोठे भांडण होत राहतात, त्यामुळे दोघांचं नातं घट्ट होतं. मला खूप तुमचे व्हिडिओ आवडतात दादा बहिणी. तर धन्यवाद दादा.
तर ताई आहे, ताई आहे त्या,
भांड विश्वजित दादा आहे.
ताई आहे त्या, त्यांचं नाव नाही आठवत आहे मला, पण ताई आहे त्या. त्यांनी गेल्या वेळेस पण कमेंट केली होती.
अच्छा, तर धन्यवाद ताई, खूप छान कमेंट्स केली.
हां, त्यांच्या कमेंट आहे पुढे.
आणि आमचे भांडणं तर काय विचारू नका, जास्तच भयानक असतात, पण जास्त वेळ नाही चालत, मिटतात.
हं. हं.
पण कधी कधी होतं मग महातांडव. <laughs> मग ह्यांनी माघार घेतल्या ना मग सगळे नीट होते.
<chuckles> होतं.
नेक्स्ट आहे उज्ज्वला भालेकर ताईंची कमेंट आहे.
हं.
काजल दीदी तुम्हाला आठवण नाही येत का मम्मी आणि पप्पाची? नाही येत, काय त्यांचं वाटत नाही एवढं, कारण मी कंटिन्यू आत्याकडे राहिले.
येते का?
एक वेळेस मम्मी पप्पांशिवाय राहू शकते, आत्या मामाशिवाय नाही राहू शकत.
कारण त्यांच्याकडे राहिलेलीच नाही आहे ती. हां, त्यांच्याकडे राहिली असती तर मग आठवण आली असती.
कारण माझं पूर्ण शिक्षण दोन महिन्याचे असतानाच मला आत्याकडे दिलं होतं, त्यामुळे मम्मी पप्पांचं एवढं काय मी त्यांना कनेक्ट नाही आहे.
हं, हं. मग हं.
पहिलं वाटायचं की सगळ्यात मिळून मिसळून राहावं, पण ते नाही एवढं बोलत. मग जास्तीत जास्त आत्या मामाच लाड करतात माझा.
<chuckles>
तर नेक्स्ट कमेंट आहे ममता ताईंची, ममता चौधरी ताईंची.
हां, यांच्या खूप खूप साऱ्या कमेंट आहे वेगवेगळ्या याच्यावर.
यांच्या तर खूप सारे कमेंट.
तर आता ते मागं पुढे होतील सांगायला, वाचायला, तर वाचू.
हां, खरंच खूप हिंमत आहे. ते आपण घरचं बोललो होतो ना, त्याच्यावरती कमेंट्स केली ताईंनी.
हां हां, त्यामुळे नेक्स्ट कमेंट
तर धन्यवाद ताई, तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स हळूहळू एक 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 वाचतो आता. विश्वजित दादांची पुन्हा एकदा कमेंट आहे, ताईंची, सॉरी आता नावामुळं तसं नाव नाही माहीत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाव सांगा ताई.
ताईंची. हं. त्यांचे नाव नाही आठवत मला. हं.
हो वहिनी, हसत राहा, हळूहळू होईल सर्व चांगले, बोलतील सर्वजण घरचे.
घरच्यांचं कसं असते, असं तर गोड बोलतात, नाही तर नाही बोलत.
हम्म.
अनुभव आला त्या गोष्टीचा. बट हां, आता सगळं बंदच आहे.
आता तर सर्व बंदच आहे. हम्म.
ठीक आहे, कोण बोललं बोलतं त्यासोबत चांगलं, नाही बोललं तर मग राहिलं.
हो.
पण जेवढं एकटं राहतो तेवढं खुश राहते माणसं, आहे ना.
हम्म. जेवढं जवळ येऊ आपल्याला तेवढंच आपल्याला नुकसान होतं आहे, आपलं नुकसान पण होतं आहे आपलं.
तेवढा त्रास पण होणार. हां, कुठेतरी मनाला पण मग नाही का वाईट बोल, थोडंसं काही बोललं का मग वाईट वाटतं.
हां.
<laughs> असं तरी बोलतील आशा करतो. नेक्स्ट कमेंट आहे दिव्या पाटील ताईंची. खूप छान किचनमध्ये हसत होती, मी बघितलं नाही, मी भांडी घासतो बोलले नवरा, असं नवरा भेटायला खूप भाग्य लागते बाई. <laughs> खरंच, कारण आधीपेक्षा जास्त काळजी घेतात आता ते. आणि काम काही जास्त पण करून देत नाही घरामध्ये, फक्त नॉर्मली मी करत असते स्वयंपाक वगैरे कधी आधीमध्ये.
हम्म.
तसंच भाजी कंटिन्यू हेच बनवतात, बाकीचं थोडंफार करा करते. आणि त्याच्यामध्ये एक्सरसाइज पण होऊन जाते ना घरातल्या कामांमध्ये. नेक्स्ट कमेंट आहे अर्चना ताईंची. अर्चना हिलगोगीर असं नाव आहे.
हम्म. हम्म.
प्रेग्नेंट असल्यावर जांभळं खाऊ नये, बाळाचा कलर ब्लॅक होतो. तर असं काय असं माहीत नाही, बट मी ऑनलाईन बघितलं होतं जांभळं खाणं चांगलं असतं.
अं, तसं तसं काही नसतं म्हणून, चांगलं असतं म्हणून, बाळासाठी हेल्दी असतं म्हणे बाळासाठी.
हां हां, मग त्याच्यानंतर खाल्ले होते मी.
आणि तसा काही कलर वगैरे ब्लॅक होत नाही असं काही सांगितलं आहे.
हां, मी एवढे पण नाही खाल्ले, नॉर्मल खाल्ले.
आणि डॉक्टरांना पण विचारलं, डॉक्टर म्हणले तसं काही नसतंय.
असं काय विचार नका करू म्हणताय.
हां, असं काही विचार करू नका तुम्ही.
नेक्स्ट कमेंट आहे श्वेता कदमताईंची.
हां.
डोहाळे जेवणचा प्रोग्राम करा. डोहाळे जेवण आत्ताच, हां, आता सातवा महिना लागून चार दिवस झालेत.
अं, डोहाळे जेवणाचं बघू आता. अं, आता करू शक्य असेल. आणि तसं माझ्याकडं तर नाही करू शकत, मी तर केलं असतं पण.
तशी नाही, असं फोटोशूट तर करणार ना तुम्ही.
हां हां, फोटोशूट करू.
हा मग <laughs> कुठे सोडायचं नाही.
तसं करायला करायचं म्हणलं तर मग मी करू करू शकतो घरी, त्याला काय एवढं. तसं ते डोहाळे जेवण म्हणलं तर आईकडंच असतं ना, आईकडंच करावं लागतं.
डोहाळे जेवणाचं माझी आई नाही करणार आहे, माझी आत्या करणार आहे.
हां, तेच आत्या करणार.
माझं भाग्य आहे कोणतरी करतंय माझ्या.
हां,
साडी तर दिली आहे, साडी दाखवले मी.
बघू. साडी वगैरे दिली आणून, ब्लाऊज शिवायला टाकायचं म्हणून.
कालच आले होते, बोलले ब्लाऊज शिवायला टाक, आपण चार पाच दिवसामध्ये डेट फिक्स.
हम्म,
व्हिडिओ गुतायला लागले हो.
हम्म, ते हीट झालं वाटतं, गरम झाला मोबाईल, त्यामुळे जरा गुंतल्यासारखं होतं.
चला
हां.
नेक्स्ट कमेंट आहे ममता ताईंचीच आहे पुन्हा एकदा.
हम्म.
गर्भसंस्कार पुस्तक वाचत जा काजल, कारण सातव्या महिन्याच्या पुढे वाचलेलं चांगलं असतं.
हो, आणायचं आहे ते, मला आठवणच राहत नाही. अं, बऱ्याच जणांनी मला सांगितले की पुस्तक आणून दे दादा ताईला, पुस्तक आणून दे ताईला वाचायला.
<laughs> दुसरा तिसरा महिना होता ना तेव्हापासून सर्वजण सांगतात ते.
हं. मोबाईल वगैरे जास्त घेऊ नको देऊ, पण मोबाईल सुटत नाही.
हा मोबाईल <laughs> मोबाईल आता सवय लागलाय ना, मोबाईल घेतला नाही तर कंटिन्यू बघते व्हिडिओज वगैरे.
हो, वाचू पुढच्या.
नेक्स्ट नाही, कंटिन्यू करते मी.
हं, वाचा वाचा.
श्वेता कदम ताईंचीच कमेंट आहे.
हं, हं.
दादा सॉरी मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या फॅमिलीबद्दल सांगा, जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल तर नका सांगू, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही हॅप्पी राहा आणि व्हिडिओ टाकत जावा, असं श्वेताताईंची कमेंट आहे.
अं, तसं काही नाही ताई. अं, कसं आहे सध्या आता फॅमिलीबद्दल सांगायला गेलं तर भरपूर हे होऊन जाईल, मोठा व्हिडिओ होईल तो.
आणि खूप काही गोष्टी आहेत तुमच्यासोबत नक्की शेअर करू आम्ही, तो पण व्हिडिओ येईल.
खूप हां, तसं काही राग यायचे का कारण नाही आहे.
हां, राग वगैरे काही नाहीये, बनवू त्याच्यावरती स्पेशल.
पण सध्या कसं आहे, सगळं डिस्टर्ब झालेलं आहे टोटली, त्यामुळे कसं आहे त्यापासून दूरच आहे आपण.
हम्म. पण आहेत काही गोष्टी नक्की शेअर करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या.
बघू. चला.
तर नेक्स्ट कमेंट आहे वृषाली सावंत ताईंची, भगवद्गीता वाचताई सगळं वाचल्यासारखं आहे. तर नक्की ताई, तसं आपलं घरामध्ये हे वाचत असते मी, काय हो स्वामी सर ते वाचत असते, तसं भगवद्गीता पण वाचेल.
बघू. स्वामी सारामृत.
ऑनलाईन पण त्याचे बुक्स अवेलेबल आहे, डाउनलोड करायला लागतात ते, तर नक्की वाचेल. नेक्स्ट कमेंट आहे अरुण इंगळे यांची, दादांची, तर व्हिडिओ छान वाटला. त्या दादांची नेहमी कमेंट्स असतात. आणि हां धन्यवाद.
धन्यवाद दादा.
सिद्धेश्वर दादांची कमेंट आहे, नमस्कार दादा ताई. नमस्कार दादा.
नमस्कार. यांची कमेंट कंटिन्यू असते.
यांच्या फेसबुकला पण असतात ना. रोहिणी ताईंची कमेंट आहे, सरवदे माय क्यूट दीदी. <laughs> धन्यवाद ताई. नेक्स्ट आहे आरती ताईंची, आरती मुंडे, तसं काही नसतं दादा. हा ते जांभळांचं, हां तसं काही नसतं.
जांभळांचं.
हो मी बघितलं, कारण ते चांगलं असतं म्हणतात जांभळं खाणं, पण ते कलरचं नव्हतं माहिती बाबा आपल्याला. नेक्स्ट कमेंट आहे दीपा ताईंची, दीपा जगताप ताई आहे, दीपाली जगताप आहे सॉरी. मी पण रोज व्हिडिओ पाहते, पण कमेंट आज केली, मला तुमची जोडी खूप आवडते. नेक्स्ट कमेंटच त्यांची आहे अजून एक, काजल खूपच छान.
<laughs>
धन्यवाद ताई. तुम्ही वाचता का आता?
दे इकडं. खूप मोठा आहे ना, कुठे कोणाची?
इथं खूप साऱ्या कमेंट्स आहेत, इथं इथं आले.
नेक्स्ट कमेंट आहे आपली ॲज लाईक यांची आहे. दादा तुझी पण तब्येत ठीक नाही आहे का? खूप सर्दी झाली का? स्टीम घे, मेडिसिन घे, तुझ्यामुळं काजलला पण सर्दी होईल, सो तू पहिलं काळजी घे, बाकी मस्त क्यूट कपल. हो, माझी पण तब्येत जरा अजून पण ठीक नाही आहे. मी मेडिसिन घेतली त्या दिवशी पण नॉर्मल ठीक नव्हते, अजूनसुद्धा ठीक नाही आहे.
इथं कसं आहे,
मला कसं आहे, सर्दी वगैरे झाली, सर्दी पण सर्दीपेक्षा मला आहे ना ॲलर्जी जास्त होते, धूळ.
मोकळं वातावरण आहे, धूळ जास्त आहे.
आणि कालच जरा जास्त ते मी कॉक्रोचचा स्प्रे वगैरे ते आणला होता मी कॉक्रोच मारण्यासाठी, आणि मुंग्यावर मुंग्या पण खूप झाल्या होत्या घरामध्ये.
का बरं ना मुंग्यांना. हा,
तर काजल म्हटले कॉ कॉक्रोचचा स्प्रे वगैरे आणा, पण मी तो तसाच मारला, रुमाल वगैरे बांधला नाही, आणि त्यामुळे मला जास्तच आज त्रास होतो आहे. पूर्ण नाक हे सर्दी वगैरे झालीत मला आज,
आणि वातावरण मोकळं आहे ना, मग गाडीवर वगैरे जातो ना, धूळ खूप जास्त आहे इकडं, त्याच्यामुळे पण होतं.
धूळ वगैरे, आणि त्यामुळे मला ते जास्त त्रास होतो.
आणि पावसात बी भिजले एक दोन वेळा त्याच्यामुळे.
हां, तर मी नक्कीच काळजी घेईल, माझ्यामुळं काजलला त्रास नको आहे म्हणून.
<laughs> नाही हो.
नेक्स्ट.
तर नेक्स्ट नेक्स्ट कमेंट आहे आपली आस्क खामकर ताईंची आहे, ॲश खामकर आहे ना. हां, दुधामध्ये केसर टाकून पिल्यावर बाळ गोरं गोरं छान होतं. देतो तिला केसरसुद्धा आणलेलं आहे. तर केसरची डब्बी आणलेली मी छोटी एवढी, तर देतो, पण ती काय म्हणते, मला कडू लागतं म्हणते ते खायला, आपलं प्यायला.
कडू लागते रे,
त्याच्यामुळे दूध हां विरघळत नसतं ते, नॉर्मली खाली राहतच ते तसं.
कडू लागते ते, विरघळत बी नाही ते, काय नाही, कडू लागते ते, नाही पिऊ वाटत. तर दूध कंटिन्यू पिते, दुधावर आहे, कॅल्शियमची गरज आहे सध्या. <laughs>
तर नेक्स्ट कमेंट त्यांचीच आहे, ॲश कामकर यांची. अरे दादा खात जाऊ देत देत जा, म्हणजे अरे दादा खात जाऊ देत जा असं सारखं सारखं बोलायचं नाही, बाळाची ग्रोथ चांगली होते, दोन दोन तासांनी खात जा म्हणा तिला, आणि पाणी पण जास्तीत जास्त प्यायला सांग. मी पहिल्यांदाच कनेक्ट केलं आहे, व्हिडिओ बघते मी तुमचे, छान असतात. तर धन्यवाद ताई. तस
ते खायला नाही अडवत मला, फक्त सांगत होते की फ्रुट्स होते, दूध होतं, ते मी खाल्लं नाही आणि आलू फ्राय करत बसले, तर ते म्हटलेले की हेल्दी फूड खा असं सांगत होते. तसं अडवत नाही ते कोणत्या गोष्टीला.
नाही,
आणि रात्री उशिरा उठले ना तर ते म्हणत होते की मला उठवलंच का नाही, मी करून दिलं असतं, तर असं बोलत होते, अडवत नाही.
असं तिला काय अडवत नाही मी, जे खाऊ वाटलं ते खा खा म्हणतोय. जेव्हा खायचं नाही तेव्हा त्यावेळेस मी तिला पै फोर्स करत नाही जास्त.
हम्म.
फक्त ज्या दिवशी जरा तिला काहीच खाल्लेलं नसेल त्या दिवशी मग मी तिला फोर्स करतो खा म्हणून कंटिन्यू.
कधी कधी काय होतं, क- खायची इच्छा होत नाही ना, मग तेव्हा का हो वाचते.
वाच नेक्स्ट पुढच्या कमेंट, मला बरं वाटा ना जरा.
<laughs> नेक्स्ट आहे सागर दादांची कमेंट आहे, सुंदर गाणं, सुंदर व्हिडिओ भैया वहिनी वहिनी दा धन्यवाद.
रील्सवरच्या कमेंट आहे त्या, त्या पण आपण वाचू.
हां हां धन्यवाद दादा. नेक्स्ट आहे वृषाली सावंत यांची कमेंट आहे, मी दूध कसलीच पिले नाही तरी माझी मुलगी गोरी झाली, फक्त आपले जास्त ॲपल जास्त खाल्ले. तर ॲपल मी कंटिन्यू खाते आणि दूध वगैरे काही झोपताना पितच असते कंटिन्यू, है ना.
हो,
तर धन्यवाद ताई. अरुण दादांची कमेंट आहे, व्हिडिओ छान वाटला, धन्यवाद दादा.
यांची कमेंट असते
तर हां, ए एस लाईफ यांची कमेंट आहे.
ॲज लाईफ. हां, ह्या ताईंची कमेंट म्हणजे ताईंचं नाव काय माहीत नाही, पण क हे ॲज लाईफ चॅनल आहे.
हां, ए ए एस आहे. हां, कलरचं टेन्शन घेऊ नको काजल, मॉम डॅड सारखंच बेबी होत असते.
हां,
<laughs> कलरचं नाही, पण मी पण ते बोलल्या ना तेव्हा सर्च करून बघितलं होतं, तर हां त्याचं त्याचं सर्च करून बघितलं, पण ते हेल्दी असते बोलले, खाल्लेलं चांगलं असते.
जांभळं. हां,
नेक्स्ट आहे प्रतीक्षा ताईंची कमेंट, तुमच्या बाजूला कोणाचं घर नाही आहेत का?
बाजूला नाही आहे, पाठीमागं आहे, सोसायटी मागं, पूर्ण मागं बांधलेले सर्व.
सोसायटी. माणसं भरपूर आहे, पण आमचं कसं आहे, इथून रस्ता जातो ना, त्यामुळे समोरच्या साईड येते.
समोरच समोरच्या साईडलाच हे हे घर, त्यामुळं.
नेक्स्ट आहे अरुण दाद अरुण इंगळे दादांची, हा व्हिडिओ सुद्धा छान वाटला, धन्यवाद दादा. नेक्स्ट आहे वृषाली सावंत यांची कमेंट आहे, दीदीचं गाव कोणते?
तर दिदीचं गाव बारामती आहे, लासुर्णे.
माझा जन्मच लासुरण्याचा आहे, पण मी पुण्यामध्ये राहिले आत्या मामाकडे. एज्युकेशन पण माझं पुण्यातच झालं आणि आता लग्न झालंय. माझं सासर आहे जालना आहे ना, पण आम्ही पुण्यात राहतो.
नेक्स्ट.
हां, नेक्स्ट आहे काय
पुढची.
वाचते वाचते शुभांगी ताई पाटीलची कमेंट आहे, तुमचे व्हिडिओ छान असतात ताई दादा.
धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. हे काय हो,
कोणतं? ॲश खामकर घेतली त्यांची ती कमेंट वाचली ना? हां, ठीक आहे.
घेतले का?
नेक्स्ट घे.
नेक्स्ट त्यांचीच कम कमेंट आहे ॲश खामकर यांची, नाईस कपल माय फेवरेट जोडी.
हां.
तर धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
आहे. नेक्स्ट वाचा तुम्ही.
स्पेशल म्हणजे यांनी खूप मोठी कमेंट केलेली आहे. आता आपण बघ स्क्रीनवर लावता आली तर लावू ती.
जुन्या सबस्क्रायबर आहेत आमच्या. हां, नीलम सावंतांची कमेंट आहे, हाय गाईज, मी तुमचे व्हिडिओज खूप दिवसापासून बघते, मला तुमचे दोघे खूप आवड तुम्ही दोघे खूप आवडता, तुमचा साधेपणा खूप आवडतो आणि त्या दिवशी ब्लॉग पाहिला मी इमोशनल झाले काजलविषयी.
हां.
तुम्ही दोघं खूप मेहनती आहात. मी लव्ह स्टोरीचे पण ब्लॉग्स बघितले तेव्हा पण तुम्ही दोघे दोघांनी किती मेहनत करून इथपर्यंत आला.
बापरे.
तुम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू नये. तुमचे काय पती पाठीशी देव नेहमी असणार. दोघे असंच एकमेकांची काळजी घ्या आणि कायम खुश राहा. दोघांना कुणाची नजर नको लागायला आणि तुम्हाला खूप छान गोंडस बाळ होऊ दे. तुम्ही आयुष्यात खूप पुढे जा अशीच इच्छा आहे आणि खूप खूप मोठे व्हा. तर धन्यवाद ताई, कुठेतरी आशीर्वाद दिल्यासारखंच झालेलं आहे.
धन्यवाद ताई. हां, ते तुम्ही आपल्या शब्दात व्यक्त केलं आहे तिथं, त्यामुळं आपण कमेंट रीड रीड करत असतो आम्ही व्हिडिओमध्ये अशा कमेंटसाठी.
रीड करत असतो. <laughs> तर धन्यवाद ताई, खूप छान कमेंट्स केली.
धन्यवाद ताई, खूप दिवसापासून तुम्ही व्हिडिओ बघता है ना?
हां, नेक्स्ट कमेंट आहे शुभांगी ताईंची. दा शुभांगी कुठे गेलं, शुभांगी पाटील ताईंची, दादा ताई तुमची जोडी एक नंबर आहे.
हां,
धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
नेक्स्ट आहे ममता ताईंची कमेंट आहे, ममता चौधरी, अशा अवस्थेत भूक खूप लागते.
काय रे इथं?
काय झालं?
कर कंटिन्यू.
कंटिन्यू ठीक आहे. अशा अवस्थेत भूक खूप लागते. तर भूक खूप लागते. मी कंटिन्यू एक एक तासाला काही ना काही चालूच असतं खाणं माझं, किंवा मग यांचं काही ना काही आणून द्यायचं असतं बाहेर ना, ॲपल ज्यूस म्हणा काही म्हणा, कंटिन्यू चालूच असते माझं खाणं.
हां.
तर भूक खूप जास्त लागते मला. आधी नव्हती लागत, तीन महिने तर मी जेवतच नव्हते, टोटली जेवण बंद केलं होतं कारण खूप कडू लागत होतं. तरी आता बऱ्यापैकी चौथ्यापासनं खायला सुरुवात केली आहे.
असं ब्लॅक का होतंय रे तुझा मोबाईल असा?
ते आपण हललो ना ते ब्राईटनेस कमी जास्त होतो.
आपलं हे हे करते का? परत ब्लॅक होतंय का?
नेक्स्ट कमेंट आहे दीपाली जगताप ताईंची, एक नंबर जोडी आहे तुमची दादा.
हां.
तर धन्यवाद ताई.
आजचा व्हिडिओ खरंच खूप मोठा होतोय,
हां, पण शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत बघा तरी पण, कारण कमेंट्स पण अशा छान आहेत, आपल्याला असं सोडू शकत नाही आपण. तुम्ही एवढ्या कमेंट चांगल्या करताय त्यामुळं, है ना, प्रत्येकाची कमेंट वाचायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. नेक्स्ट कमेंट ममता ताईंचीच आहे.
हां.
तसं काही नसतं दादा, जांभळं खाणं उलटं चांगलं असतं.
<laughs> हो, बघितलंय सर्च पण.
मी सुद्धा खूप खाल्ले आहे, खाल्ले होते, असं मनात आणायचं नाही काही पण.
हां, सर्च पण केलं आहे मी तसं आणि डॉक्टरला पण विचारलं.
हां, आणि त्या म्हणतात की असं रात्रीचं एकटं नको उठत जाऊ, अशा अवस्थेत दरवाजा पण नाही उघडायचा. मी नाही उठत तसं शक्यतो, रात्री भरपूर जेवण करते, पण एखाद्या वेळेस नाही का अचानक भूक लागली तर मग उठते. आणि त्या दिवशी नेमकं ह्यांना मी उठवलं नाही, ह्यांनी कधी व्हिडिओ सुरू केला मला पण माहीत नाही, डायरेक्ट आले व्हिडिओ घेऊन.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, केला चालू, बनवा म्हटलं आता. नेक्स्ट आहे ममता ताईंची जे अशा अवस्थेत भूक खूप लागते. हो ताई, भूक तर लागते.
हम्म.
सिद्धेश्वर दादा म्हणतात ते छान दादा म्हणून अशी कमेंट केली आहे त्यांनी.
हम्म.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. Next comment.
Next आहे राजेंद्र काळे यांची, छान ताई, धन्यवाद दादा.
हां.
खूप साऱ्या कमेंट्स आहे. परत ममता ताईंची कमेंट आहे.
ममता ताईंनी भरपूर कमेंट केल्या आहेत. ममता चौधरी आपलं काय आहे त्यांचं नाव?
हळूहळू जसे तशा वाचू राहिल्या. ममता ममता सचिन चौधरी म्हणून आहे.
चौधरी या ताईंनी.
हां, मी खूप पहिल्यापासून तुमचे व्हिडिओ बघत आहे. जेव्हा तुम्ही सिंगल रूममध्ये राहायचे, खूप गरीब परिस्थितीमधून बाहेर आले. तुम्ही दोघे काजल डीमार्टमध्ये जायची, भाजीची रेसिपी टाकायची. मला तेव्हापासून तुम्ही खूप आवडतात दोघे. पैसा असल्यावर सगळे जवळ असतात, पण खरी किंमत पैसा नसल्यावर कळते. असं सुखाचा संसार करा.
<laughs>
पैसा नव्हता तेव्हाच आम्हाला समजलं असतं कसं होतं, आणि पैसा आल्याच्या नंतर पण समजलं की कसे असतात लोक म्हणून.
हम्म. कशा असतात पण लगेच किती लोकांमध्ये बोलण्यामध्ये त्यामध्ये परिवर्तन होतं लगेचच.
हां, म्हणजे बाहेरचे जाऊ द्या, आपलेच फरक तर विचारू नका, लय अनुभवला.
फरक पडतो, फरक पडतो, लय फरक पडतो लगेच.
असो, नेक्स्ट परत त्यांचीच आहे, तुमच्या जोडीला कोणाची नजर नको लागायला, स्वीट कपल. तर धन्यवाद ताई, खूप छान छान कमेंट्स असतात तुमच्या, तर भारी वाटतं कमेंट्स वाचून.
धन्यवाद ताई. हम्म. हो.
नेक्स्ट आहे,
तुमच्या तुमच्या कमेंट वाचल्या म्हणजे एकदम मनाला शांती वाटते, मस्त शांत वाटते.
आम्हाला असं वाटतं आम्ही जास्त तर कोणाला कॉल वगैरे करत नाही फॅमिलीमध्ये, कधीतरी मग माझ्या घरचा वगैरे येतो किंवा एखाद्या वेळेस आलं तर यांच्या घरून एखाद्या वेळेस येतो कॉल.
हां.
तर कमेंट्स वाचल्या ना असं वाटतं की आमच्यासोबत कंटिन्यू कोणतरी बोलताय म्हणून, तर इतकं छान वाटतं. आणि काल तर दिवसभर कमेंट्स चालू होत्या है ना हो?
हो.
दिवसभर आम्ही कमेंट्स बघत होतो. तर ह्यांना म्हटलं की आज मस्त व्हिडिओ बनवूया.
तीन चार दिवस आपण चालू आहे काजलचं कमेंट रीड करा, कमेंट रीड करा, तर आज कमेंट रीड करतोय.
हो ना, कारण येत होते एवढ्या, ते म्हटले की आपण एकदाच रिप्लाय देऊया, मग आज ठरवलं.
हां. चला मग.
नेक्स्ट त्यांचीच कमेंट आहे, एक पण व्हिडिओ चुकवत नाही मी तुमचा, आवाज जरी ऐकू येत नसला तुमचा तरी हेडफोन लावून व्हिडिओ बघते मी. माझे मिस्टर पण मला म्हणतात इतके काय व्हिडिओ आवडतात तुला त्यांचे, आता तुमची स्टोरी त्यांना पण सांगते मी, एकमेकांना समजून घेणं हेच खरं प्रेम असते.
<laughs> धन्यवाद.
तर धन्यवाद ताई. दीपाली जगताप त्यांची कमेंट आहे, मस्त म्हणून, धन्यवाद ताई. वृषाली सावंत त्यांची कमेंट आहे, मी पण प्रेग्नेंट असताना खूप स्पंज डोसा खाल्लाय. स्पंज डोसा तर खूप आवडतो मला.
काल गेलं होतं, काल स्पंज डोसा खायला गेलं होतं ना, त्याच्यावर केली त्यांनी कमेंट.
मी कधी कधी सकाळी उठलं ना मग अचानक ह्यांना कंटिन्यू म्हणत असते चला ना डोसा खायला, इडली खायला, मला खूप जास्त आवडते, बाहेरचं खायलाच आवडते जास्त.
हां.
<laughs> तरी आत्ता आत्ता कमी केलं आहे मी, जास्त घरामध्येच प्रयत्न करते की घरातच खायचं.
<laughs> हम्म.
नेक्स्ट आहे शुभांगी पाटील ताईंचीच, काळजी घ्या ताई. हो नक्की ताई, धन्यवाद.
हम्म, काल तुला बरं नव्हतं ना त्यांचं त्यावेळेस.
हां, ते अचानकच काय माहिती असं घबराट झाली.
काय रे दरवाजाला?
गरम पण होतंय, फॅनचा आवाज येईल म्हणून व्हिडिओ करून ठेवलेला आहे. आणि दार उघडं आहे तर हे म्हटले की कडी लावून येतो. नेक्स्ट आहे वृषाली चव्हाण ताईंची कमेंट आहे, nice video and nai nice couple. तर धन्यवाद ताई. शुभांगी ताई बोलतायत की साड्या ऑनलाईन विकता का तुम्ही? तर ऑनलाईन तर तसं अजून काय चालू केलं नाही आहे मी, ऑफलाईनच.
नाही, ऑफलाईनच चालू आहे आमचं.
हां हां ऑनलाईन नाही करत आहे, पण बघू करल चालू.
थोडा अंधार झाला का रे? हम्म.
आता सध्या तरी नाही करता येणार मला, कारण त्याची पण ॲडव्हर्टाईज करायला रील बनवायला लागते. तर भरपूर जणांकडून ऐकलं की अशा अवस्थेत व्हिडिओ बनवू नको म्हणून रील्समध्ये जास्त, तर मी ट्राय करते कमीत कमी, है ना.
हम्म.
तर नेक्स्ट आहे दीपाली जगताप यांचीच कमेंट आहे त्यांची, दादा मी लाईक पण करते व्हिडिओला. तर धन्यवाद ताई.
धर धन्यवाद ताई.
दीपाली जगताप बरं त्यांचीच कमेंट आहे, काळजी घे काजल बाळा.
हां.
तर धन्यवाद ताई, काळजी काळजी घेते, हे पण माझी काळजी घेतात खूप सारी, <laughs> त्यामुळे काही टेन्शन नाही आहे.
धन्यवाद ताई.
आता नेक्स्ट आहे दिव्या पाटील त्यांची कमेंट आहे, ऑनलाईन पण करणं साडी, गुगल पेला पेमेंट घे आणि रोज रील टाकत जा न्यू साडी.
हम्म.
तर नक्कीच ताई आपण लवकरच चालू करू.
हां. बघू, चालू आहे.
हां,
कसं आता सध्या स्टार्ट केलं फक्त आम्ही नॉर्मली.
इथल्या इथेच करतो कारण भरपूर आहे म्हणजे इथं लेडीज वगैरे.
हम्म. ते परत ऑनलाईन वगैरे चालू केलं की जास्त लोड पडेल आम्हाला, त्यामुळं नको वाटते.
हां,
सध्या काजलचं हॉस्पिटलचं सगळं सम- हे झालं समजा, उरकलं की मग बघू पुढं.
मग बघू.
ठीक आहे. नेक्स्ट कमेंट आहे वृषाली चव्हाण ताईंची, एक नंबर दादा म्हणून.
हम्म.
धन्यवाद ताई. नेक्स्ट आहे पूजा शिंदे यांची कमेंट आहे ताईंची, कुठे आहे ते हॉटेल, काळजी घे काजल.
काल स्पंज डोसा खायला गेलो होतो ना,
तर नक्की. हां, ते हडपसरच्या जवळ आहे.
हडपसर जवळ आहे ते.
हां, आणि काळजी काळजी घेते आम्ही. तर धन्यवाद ताई, अशाच आम्हाला चांगले चांगले कमेंट्स करत जावा आणि आमचे व्हिडिओ बघा. तर
दमली काय कमेंट वाचून वाचून? भरपूर कमेंट आहे.
खूप साऱ्या कमेंट्स आहेत, वाचते तरी
हां, इकडे घेते की तिकडे घेते?
इकडे घेऊ राहिले.
हां.
वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे नेक्स्ट, असं म्हणतात वडाला फेऱ्या मारत नाहीत प्रेग्नेंट असल्यावरती. तर नाही, तसं तर कोणी सांगितलं नाही. भरपूर तिथं म्हणजे लेडीज होता, त्यांनी कोणीच सांगितलं नाही.
त्यांना माहीत होतं प्रेग्नेंट म्हणून. त्यांनी फक्त सांगितलं की ओटी वगैरे नको भरू म्हणे, बाकी पूजा वगैरे कर, फेरे वगैरे मार म्हणे, काय प्रॉब्लेम नाही, फक्त ओटी भरू नको, कारण ओटी भरलेली असते ऑलरेडी.
वटी नका भरू म्हटले, बाकी पूजा वगैरे केली आम्ही. नेक्स्ट आहे सिद्धेश्वर दादांचे, दादा ताईची काळजी घ्या.
हां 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 हो दादा, नक्कीच घेतोय, काळजी घेतोय.
घेता तो काळजी.
<laughs>
ते हे परत वाचावं नाव हे ॲश,
ॲश खामकर यांची आहे.
हां, Ash Khamkar all time my favourite अशी कमेंट्स केली आहे त्यांनी.
धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. नेक्स्ट आहे ममता ताईंची कमेंट आहे, <laughs> तुम्ही आहेतच चांगले, मग कमेंट मस्त येणार.
परत. हां.
<laughs> नक्कीच ताई.
हो ताई, नक्कीच.
आणि नेक्स्ट आहे ममता चौधरी त्यांची कमेंट आहे, बाहेरचं खूप खाऊ वाटतं प्रेग्नेन्सीमध्ये. बाहेरचं आधी मग खूप खात होते, पण आता थोडंसं कंट्रोल करते, घरातला प्रयत्न करते जास्त खायचं. बाहेरचं पण चालू असतं मग डोसा वगैरे, बाकी वडापाव वगैरे तर आता बंद केला आहे बऱ्यापैकी यांनी. फ्रुट्स वगैरे जास्त खाते.
पुढची कमेंट संपल्या.
संपल्या.
तर ह्या अशा कमेंट होत्या आपल्या सगळ्या.
हां.
आणि काजल दमली कमेंट वाचून वाचून आज.
<laughs>
तर अशाच कमेंट करत राहा. आज मला पण बरं नाही आहे, त्यामुळे काजलनं सगळ्या कमेंट आज रीड केल्यात
आणि खूप छान छान कमेंट होत्या, कमेंट वाचून खूप छान वाटते.
आणि खूप छान छान कमेंट केल्यात. आता मी हातात मोबाईल घेतो, कारण ते जरा हे व्हायला लागलं आहे थोडंसं, है ना.
गरमी झाले, फॅन चालू करते ना आवाज येतो म्हणून.
ये थोडंसं ये तुझ्या हातात मोबाईल आहे थोडं, ये बाहेर थोडं.
मी कैरी खायला घेतली ना, ह्याला बसलं की उठता येत नाही.
थोडंसं हे झालं तुझा मोबाईल, असं कसं करतोय तुझा मोबाईल?
<laughs> खाली बसलं की उठता येत नाही.
उठता येत नाही?
हाव ना. <laughs> खाली बसलं की उठता येत नाही.
धर मोबाईल धर.
हम्म, असा मोबाईल पकडतो मला धरताच येत नाही माहिती आहेत का. या बाहेर जरा, गरमी किती झाली आहे.
मोबाईलमध्ये असं दारात का आलंय
बाहेरची लाईट का लावले बघा, लाईट लावून ठेवली.
होती की लाईट राव. तर बघत राहा असेच व्हिडिओ आमचे आणि छान छान कमेंट करा, है ना. तर भेटूया परत एकदा नका नवीन व्हिडिओमध्ये.
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि चांगले चांगले कमेंट्स करा. धन्यवाद.